पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
नागरिकांचे हरवलेले महागडे मोबाईल फोन खडकपाडा पोलिसांकडून संबंधितांना आज परत देण्यात आले. कल्याणचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या निर्देशानुसार खडकपाडा पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या हस्ते नागरिकांचे हरवलेले हे मोबाईल फोन परत करण्यात आले, ज्यामध्ये एकूण पंचवीस मोबाईल फोन ज्यांची एकत्रित किंमत सुमारे तीन लाख पासष्ट हजार रुपये इतकी आहे. हरवलेला मोबाईल मिळाल्याने अनेकांच्या चेहऱ्यावर दिलासा आणि आनंद दिसून येत होता.
खडकपाडा पोलीस स्टेशन कल्याण पश्चिम येथील अ, मोबाईल अ, तक्रारीच्या आमच्याकडे अ, नोंद घेण्यात आलेल्या होत्या. त्या तक्रारीच्या आम्ही सी आर पोर्टलच्या माध्यमातून आमच्या डीबीचे अधिकारी आणि ते संबंधित अ, अंमलदार काम बघतात, त्यांनी त्याच्यात अथक परिश्रम करून त्यामध्ये त्या पंचवीस मोबाईल हस्तगत केलेले आहे आणि त्या आज अ, सर्व आम्ही त्या तक्रारदारांना बोलवून वरिष्ठ पोलीस निरीक्षक अ, खडकपाडा श्री वाघमोडे आणि त्यांच्या टीमने ही कामगिरी केलेली आहे आणि त्या सर्वांना आम्ही आज ते मोबाईल परत केलेले आहे. जवळपास पंचवीस मोबाईल आता आम्हाला ट्रेस झालेले आहे आणि तुम्ही फिर्यादींना परत केलेले आहे. त्याबाबत सध्या आमचा तपास चालू आहे, त्याबाबत तपास चालू आहे सध्या.